बरं, हे सॅनिटायझर किती घ्यायचं हे सांगायचं राहिलं. हे सॅनिटायझर आपण दोन वेळा पफ म्हणजे दोन वेळा दाबायचं किंवा आपल्या तळ हाताचा जो खड्डा दिसतोय तो भरेल, म्हणजे जे तळव्याच्या इथे मध्ये खड्डा असतो तो भरेल एवढ्या प्रमाणात किंवा दोन पफ असं तो सॅनिटायझर घ्यायचा आहे, म्हणजे ते आपल्याला पुरेसं होईल. अगदी जास्त पण गरजेचं नाही आणि अगदी थोडं घेतलं तर त्याचा उपयोगच होणार नाही. ठीक आहे, सिस्टर दाखवा त्यांना स्टेप्स. घ्या त्या हातावर. हे अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरवलं जाते.
एक, दोन, तीन, चार,
पाच पाच वेळा करायचे प्रत्येक स्टेप.
तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन,
आपल्या हाताचा पूर्ण अंगठ्यापासून पूर्ण मनगटापर्यंतचा भाग स्वच्छ होतो या प्रकारे हात धुतला की. नखाचा भाग सुद्धा स्वच्छ करण्यासाठी ही शेवटची स्टेप महत्वाची आहे. लक्षात आलं? Thank you. मग हँडवॉश कधी करायचं? हँडवॉश म्हणजे आपण चावीला हात धुतो ना, त्याला म्हणतात हँडवॉश. हँडवॉश कधी करतो आपण? ऑपरेशनच्या आधी तर डॉक्टर करतातच, पण हात ज्यावेळी व्हिजिबली सॉइल म्हणजे आपल्या हाताला दिसतंय की माझ्या हाताला मळ लागलेला आहे, माझ्या हाताला माती लागलेली आहे, माझ्या हाताला काहीतरी चिकट लागलेलं आहे, म्हणजे व्हिजिबली आपल्याला डोळ्यांना दिसतंय की काहीतरी लागलेलं आहे, त्यावेळी मात्र हँड रब न करता डायरेक्ट हँडवॉश करायचं. हँडवॉशच्या स्टेप्स सेमच असतात, फक्त आपल्याला तोटी जी चालू करतो आपण आणि बंद करतो त्यावेळी हाताने डायरेक्ट नाही करायचे, तर एल्बोचा वापर करायचा आहे. म्हणजे एक कोपर आहे, कोपराने सुरू करायचं, साबण हातावर घ्यायचा, परत सिस्टरने सांगितलं त्याप्रमाणे स्टेप्स करायच्या आणि त्यानंतर हँड हात धुवून परत कोपरानेच ते बंद करायचं. ठीक आहे, लक्षात आलं सगळ्यांच्या? Thank you, thank you very much.